प्रशासनाचं करायचं काय? अरे हे ठाणे स्मार्ट सिटी नव्हे तर ठाणे स्मार्ट अरे ठाणे स्मार्ट सिटी नव्हे तर अरे ही ठाणे स्मार्ट सिटी नव्हे तर अरे मुक्त करा, मुक्त करा, अरे मुक्त करा, मुक्त करा, अरे ठाणेकरांना मुक्त करा, मुक्त करा. या सरकारचं करायचं काय? मुक्त करा, मुक्त करा, ट्रॅफिक पासून मुक्त करा. अरे मुक्त करा, मुक्त करा, ट्रॅफिक पासून मुक्त करा. अरे मुक्त करा, मुक्त करा, ट्रॅफिक पासून मुक्त करा. अरे मुक्त करा, मुक्त करा, ठाणेकरांना मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, ट्रॅफिक पासून मुक्त करा. अरे मुक्त करा, मुक्त करा, ठाणेकरांना मुक्त करा. अरे ठाणेकरांना मुक्त करा, अरे मुक्त करा, मुक्त करा, अरे ठाणेकरांना मुक्त करा, अरे ठाणेकरांना मुक्त करा. या प्रशासनाचं करायचं काय? प्रशासनाचं करायचं काय? अरे मुक्त करा, मुक्त करा, अरे मुक्त करा, मुक्त करा. प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय?
राष्ट्रवादी युवक काँग्रेस
मुक्त करा, मुक्त करा,
वारंवार घोडबंदर रोडवर
या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? अरे मुक्त करा, मुक्त करा,
मुक्त करा, मुक्त करा,
अरे ठाणे स्मार्ट सिटी नव्हे तर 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 अरे मुक्त करा, मुक्त करा, अरे मुक्त करा, मुक्त करा, अरे ठाणे मुक्त करा, अरे मुक्त करा, मुक्त करा, अरे मुक्त करा, मुक्त करा, अरे या प्रशासनाचं करायचं काय? अरे प्रशासनाचं करायचं
प्रमाणे काम चालू असतं. ज्या पद्धतीने ते लोक फिरतात त्यांना काय फिरायला एकदम मस्तपैकी फिरणं वगैरे झालं, अधिकाऱ्यांना त्यांनी आदेश दिले झालं. पावसाळ्यामध्ये डांबर टाकतात, पावसाळ्यामध्ये रस्ता कॉन्क्रीट करतात, ते कधी टिकतं का? अहो शाळकरी मुलांना, लहान लहान मुलांना माहिती आहे हो कामं कशी केली जातात. ज्या पद्धतीने आता ह्या ट्रॅफिक वाढ चालली आहे, ह्या तुमच्या दु तुमच्या दृष्टिकोनातून तुम्ही ज्या माणसाने सांगितल्याप्रमाणे ज्या जो बाबा आर्किटेक्ट आहे तो बाबा आर्किटेक्टला जरा थांबवा. जे डिवायडर असतील ना वेडेवाकड्यासारखे, ते डिवायडर काढून टाका पहिले. अहो त्या मुलांना दोन शाळा सुटल्यानंतर त्या मुलांना दोन दोन तास आपल्या घरी जावे लागतात.
जे नोकर चाकरी करतात त्यांचा पगार कापला जातो, तो पगार सरकार यांना भरून देणार आहे का? ज्या पद्धतीने ॲम्ब्युलन्समध्ये एखादी पेशंट ॲडमिट करायला न्यावा लागतो, घरातनं क निघाल्यानंतर जवळजवळ एक ते दीड तास त्याला हॉस्पिटलला पोचावं लागतं. अरे कसं चालेल हे? आज विमानातनं ब निघालेल्या माणसाला तिकडे वसंत विहारला जाऊन युटर्न वगैरे मारावे लागतात. काय करून ठेवलं ठाण्याचं हे?
वाहतूक विभाग कुठं कमी पडतं, कशामुळे कमी पडते?
सर वाहतूक
दुसरीकडे मुख्यमंत्र्यांच्याकडे मोठा ताफा असतो, तिथं देखील डायव्हर्शन करायला जातं, अनेक पोलिसांना तिथं.
ताफा, हा ताफा आता ती कशी ती स्टाईलच आहे, त्यांची स्टाईल झालेली आहे एका प्रकारची. आणि हे जास्त दिवस चालणार नाही. अजून चार महिने राहिले, तीन महिने राहिले शेवटचे त्यांचे. पण ज्या पद्धतीने हा सगळा खेळ खंडोबा चालू आहे ना, तो सर्व सरकारला, हे पोलीस प्रशासन काय काय ऐकणार, कसं चालेल त्यांचं? त्यांना वरतून फोन आला तर त्यांच्यामध्ये त्यांच्या कामामध्ये हे लोक लुडबुड करतात ना, कामामध्ये लुडबुड केल्या प्रकारणी त्या पद्धतीने असं काम चालतं ना, म्हणून या सर्व गोष्टींचा हे लोक फायदा घेतात, त्यांच्या मर्जीप्रमाणे काम करतात, त्यांच्या मर्जीतल्या माणसांना कामं देतात. त्याच्यामुळे ही अशी ठाण्याची अवस्था आहे.
काय वाटतं, वाहतूक कोंडी दूर झाली नाही तर तुमचं पुढचं पाऊल का असणार आहे? राष्ट्रवादी युवक आज या ठिकाणी ठिय्या मांडून आंदोलन करतायत, भविष्यात कशा प्रकारचं पुढचं पाऊल असणार आहे?
ज्या पद्धतीने या सर्व गोष्टी चालू आहेत, आता आम्ही तुमच्यासमोर नाही बोलू शकत. आम्ही ज्या आम्ही क जे आम्ही करणार आहोत ह्याच्या पुढे हे आम्ही तुम्हाला नाही सांगू शकत. त्या झाल्यानंतर तुम्हाला कळतील कुठल्या प्रकारचं हे आंदोलन असेल.
पालकवर्ग कशा प्रकारे तुमच्या बाजूने, ठाणेकर कशा बाजूने आहेत? कारण शाळकरी मुलं.
सर्वच बाजूने ज्याला दहा वाजता नोकरीला पोचायचं आहे त्याला आज पाच वाजता उठावं लागतं. हे कसं चालेल? हे कोण खपवून घेणार आहे? काय करून ठेवलंय ठाण्याचं?
काही शहराला हे स्मार्ट सिटीचा दर्जा दिलेला आहे, पण ही ठाणे स्मार्ट सिटी नव्हे तर ट्रॅफिक जॅम सिटी याची ओळख होत चालली हळूहळू. ज्या पद्धतीने प्रशासन टोटली फेल झालेलं आहे, प्रशासनाचे ताडंब उडालेलं आहे, इकडे कोणाचाही कंट्रोल राहिलेला नाही आहे. आज तुम्ही बघत असाल पातलीपाडा ब्रिजवर वारंवार अपघात होत आहेत, कंटेनर पलटी होतो, कंटेनर तिथे बारा बारा तास पलटी झाल्यानंतर बारा बारा तास ठाणेकर नागरिकांना ट्रॅफिक जॅममध्ये अडकावं लागतं. आज ॲम्ब्युलन्स असतील, आज शाळकरी मुलांच्या बसेस असतील, आज नोकरी कामगारवर जाणारा माणूस असेल, आज प्रत्येक जण हे ट्रॅफिकमुळे त्रस्त आहे. पहिले पूर्वी मुंबईवरनं येताना आपल्याला फक्त मुलुंडला जाम लागायचा, आज माजीवाड्यापासून घोडबंदरला जाताना आपल्याला एक ते दीड तासाचा कालावधी नॉर्मली जरी ला-, जर आज नॉर्मल दिवस जरी असेल तरी लागतो. आज कुठल्याही प्रकारचं नियोजन हे ट्रॅफिक पोलिसांकडनं होत नाही आहे. तुम्ही एखादी नो पार्किंगमध्ये गाडी लावा, ती गाडी उचलायला पहिले ट्रॅफिक पोलीसवाले येतील, तुमचा चलान मारायला, तुमचे फोटो काढायला पहिले पोलीस येतील तिकडे. परंतु आज जे ठाणेकर नागरिक, जे टॅक्स पेयर्स आहेत, ज्यांच्यामुळे हा राज्य चालतो, ते जी लोकं आहे ते त्रस त्रासलेले आहेत, त्यांचं निवारण कोण करणार? त्याचं उत्तर मागण्यासाठी आज आम्ही Thane traffic D C P कार्यालयात आलेलो आहे.
आज तुम्ही बघत असाल माजीवाड्यापासून जे मेट्रोचं काम चाललेलं आहे, मेट्रोच्या कामामुळे ग्लॅडी अल्वारिस रोड असेल, आमचा भाग जो टिकुजिनीवाडीचा भाग आहे, टोटल ट्रॅफिक हे तिकडनं डायव्हर्ट केला जातो. आज हिरानंदानी मेडोज असेल, हिरानंदानी मेडोजपासून परत प- पूर्वीचा जो काळ होता त्यात हिरानंदानी मेडोजचा परिसर असेल तिथे कधी ट्रॅफिक जॅम नसायचा. वसंत विहारचा जो परिसर असेल तिथे कधी ट्रॅफिक जॅम नसायचा. आज तुम्ही बघितलं तर आज तुम्ही बघितलं तर त्या परिसरात देखील लोकांना अर्धा अर्धा तास ट्रॅफिक जॅममध्ये थांबावं लागतं. याची जबाबदारी कोणाची? आज वेडे वाकडे जे डिवायडर टाकलेले आहेत कोणाच्या सांगण्यावरनं चाललेत का? आता ठाण्याचं ट्रॅफिक हे बाबा लोक चालवणार आहेत का? याचं उत्तर आम्हाला पाहिजे.
सर, एकंदरीत मुख्यमंत्री ठाण्याचे आहेत.